मालेगावातील प्रख्यात श्री पारस फॅशन व पारस सुपर मार्केटतर्फे नऊशे नव्याण्णवच्या वर खरेदीवर ग्राहकांसाठी विविध बक्षीस योजना होती. सदर योजनेसंदर्भात नामदार दादाजी भुसे, राजेंद्र सातमाने, सतीश सुराणा, राजेश गगराणी व प्रबंधभूमीचे व ग्राहक पंचायतीचे हरीश मारू यांच्या हस्ते विजेत्या ग्राहकांची नावे घोषित करण्यात आली. कोण ठरले बक्षिसाचे मानकरी, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे.
या वर्षातील हा पहिला पहिला ड्रॉ आहे. याच्यात एक गाडी आहे, एक फ्रीज आहे, एक वॉशिंग मशीन आहे व एक ओव्हन आहे व हिंदुस्तान लिव्हर कंपनीचे नऊ बक्षीस आहेत व पारस फॅशन वर्ल्डतर्फे अजून पाच बक्षीस वेगळे ठेवले, टोटल अठरा बक्षीस आहे. हा, ही जी स्कीम होती तेरा मार्च ते तेरा एप्रिल होती, आज संपली. आजपासून परत नवीन चालू होईल. तिचा ड्रॉ पंचवीस जूनला नामपूर रोडच्या ब्रँचवर निघेल. किराणा घ्या, कपडा घ्या, नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर एक कुपन येईल. त्याच्यावर समजा मल्टिपल कुपन मिळतील. मोबाईल नंबर टाकला, ज्याचा निघेल त्याचं भाग्यवान. हा पहिला ड्रॉ दादा भाऊ काढताय. हा पहिला ड्रॉ आहे गाडीचा, तो पहिले निघेल अठरा पर्यंत. शेवटी नाव एक नंबरचं नाव शेवटी डिक्लेअर होईल, पण पहिला ड्रॉ पहिली चिठ्ठी त्याच्यात पॅक होईल.
याच्यातून ना हे सगळं भरलेलं आहे का?
हा, खाली खाली पण असेल एक पण. हा, तुम्ही तयार ना? हा
टाळ्या तर वाजवा. हा गाडीवाला आहे ना?
हा एक नंबर.
घेतले काढ.
साहेब एक अजून काढून घ्या.
हो सतीश भाऊ, राजू भाऊ,
हे पुढचा पुढचा ड्रॉ करतील रवी भाऊ पवार सतमाना.
घाला हात घाला, मध्ये हात घाला, आतमध्ये हात घाला.
आता का आता का आता का हा नाही आलाय लिहिलाय सगळा. हा टाकून तुमच्या हिशोबाने करा.
काढताना वापस कर भाऊ. आओ सतीश भाऊ, आओ राजू, नाही फटाफट.
तिसरा ड्रॉ सोयगाव असोसिएशनचे अध्यक्ष सतीश भाऊ सुराणा काढतील.
आओ राजू भाऊ.
तिसरा ड्रॉ राजू भाऊ गगराणी.
चौथं
चौथा चौथा
ते नाव मत खोलणार.
हरीश भाऊ, रवी भाऊ,
तुझ्या पाच पाचवा ड्रॉ काढतील रवीश भाऊ मारुती. हरीश भाऊ मारुती. एक काढो.
घाला तिथून हात घाला. हे दे
पाच नंबर. पुढचा ड्रॉ काढतील नवीद भाई. भैया इकडे तुझं काय नाव? काय नाव तुझं? हा
हा, मालेगाव जायचं आम्ही, जाऊया तुम्ही, काही अडचण नाही.
हा, थांबा ना.
बेटा चल.
मध्ये हात घाल, मध्ये मध्ये मध्ये
नहीं नहीं नहीं, रिपोर्ट बोल. आओ, ये नहीं करना. चलो भैया चलो, आप आ जाओ. नीचे हाथ डाल के जो निकालना हो चिट्ठी निकालो.
ये ताई, ये ये पुढे ये बेटा.
घाल, हात घाल मध्ये, मध्ये हात घाल.
माझं नाव काढ बरं का माझं.
घाटा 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 चल.
एकच
नावच नाव
हा.
जसलार साहेब आहे, चला.
चला चला, या ना या ना या ना या ना या.
या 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 या. अजून मागून दोन जण पाठव, चल.
पोरगीचा का नाही.
दो.
चला ताई, मागचे ताई, चल बेटा, चल.
आ जाओ भैया आप, चलो एक एक निकाल लो, एक उधर से. नहीं नहीं नहीं, झालं संपलं.
आ या, या. त्यांचं झालं की तू पाठवायचं.
काढ बेटा.
अठरावा जो लागला आहे पारस फॅशन तर्फे जे गिफ्ट आहे, नंदकुमार सोनवणे.
सोनवणे होता ना आता एक.
नाही नाही ते.
यो- योगेश गुंजाळ मुंगसे सतरा नंबर.
तू
नहीं नहीं निकले ना, सतरा सोळा सोळा
हा, म्हणून ते मी प्रयत्न केला होता.
शेख शेख रियाज सोळा नंबर. पंधरा नंबर सागर मोरे अजंग. फरजान खान चौदा नंबर.
दहा नंबर, नऊ नंबर, आठ नंबर,
ग्यारह.
पाच नंबर.
आधी अकरा वाचना, नंबर वाचा, नंबर सांगून.
नंबर वाचून घेतो.
अजूर रहमान, अजूर रहमान बारह नंबर. हाँ, मोबाइल नंबर भी इन्होंने डिक्लेयर होगा. वो नाम क्या है, ऐसा लिखते हैं ना.
मोबाईल नंबर क्या है?
मनीषा.
रुको, मोबाईल नंबर.
नहीं, मैं खाली नाम उनको क्लियर बता रहा था.
नाम नाम क्लियर बता रहे.
अच्छा, मैं बोला आपका.
खाली वो.
अकरा नंबर मनीषा.
त्याच्या हे अब्दुल अब्दुल रहमान मा- मालेगाव.
वरच्या शेवाळे.
दहा.
नऊ नंबर.
नऊ नंबर व- वर्षा शेवाळे.
आठ नंबर.
आठ नंबर आहे ऋतुजा बच्छाव. नजिया नाजिया सात नंबर.
छे नंबर.
सहा सहा नंबर आहे दवा हिरे.
डोंगराळे.
आणि भरत भट्टू डोंगराळे. घ्या दादा बाबा. त्यांनी तुमचा चार नंबर हो हिरो आहे, हिरो आहे ना.
एक नंबर ते चार नंबर का
चार नंबर ओहन गोरख सूर्यवंशी.
चार नंबर निघालाय गोरख सूर्यवंशीचं.
ओवन है, ओवन.
ओहन.
ओवन आहे.
जो राजू बोले, ये कितना नंबर है अभी?
तीन वॉशिंग मशीन. ओबिद का ओबिद का अबिद का अबिद है ना?
अभी.
हाँ.
तीन नंबर निघाले अभित.
अभित भाई.
अभित भाई, तीन नंबर. washing Machine है.
Washing machine.
जो जो आइए दादा भाई.
दो नंबर.
दो नंबर है डॉक्टर अकेब अकेब जावेद, डॉक्टर अकेब जावेद, फ्रीज है. एक नंबर अभी दादा भुसे अपने को बताएंगे कौन है वो लकी पर्सन और ये लकी पर्सन के हाथ से वो लकी पर्सन का नाम आएगा.
एक नंबर के दादा बाबू एकदम है.
इसको वशिला लगाने का.
वशिला नहीं चलता दादा भाऊ के पास, <laughs> काम चलता.
एक नंबर आहे Bhargar Patil.
Nine
Nine five two seven nine four nine three nine
Nine five
nine five two seven.
nine five two seven triple nine ना?
nine
हां,
nine nine four nine. Bhargav Patil का?
हां.
दादा, कुठं असता तुम्ही? दादा भुसे बोलतो. मालेगावात कुठे आहे? कसलं ऑफिस आहे? ट्रेनिंगचा. अरे, तुमच्याविषयी एक तक्रार आलेली आहे.
पारस प्रोव्हिजन मधनं.
सो श्री पारसमधून Fashion world.
श्री पारस प्रोव्हिजन. हा, तुम्ही तिथून काय माल खरेदी केला बोलतो.
त्याच्यावर तुमची गाडी लागली.
हा, आणि त्याच्यावर तुम्हाला स्कूटी गाडी लागलेली आहे.
T V S Access, T V S T V S Access लागली त्यांना.
T V S Access आहे, Access.
टी व्ही एस ॲक्सेस गाडी तुम्हाला बक्षीस लाभलेलं आहे. चला, तुमचं अभिनंदन.
ओके ओके म्हणे सर मजा.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
हो, लागले लागले लागले, कन्फर्म झालंय.
हा, लागलेली आहे आणि आता तुम्ही या क्षणाला सहकुटुंब अ, इथं पारस प्रोव्हिजनला येऊन तुमची गाडी घेऊन जाऊ शकता.
इथे येऊ शकता.
हं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, हॅलो हॅलो.
चला.
फोटो घे, फोटो फोटो घे, तू फोटो घे ना तू. हो, इकडं.
पारस सुपर मार्केट व पारस फॅशन वर्ल्ड यांच्या वतीने तेरा मार्च ते तेरा एप्रिल एक ग्राहक योजना स्कीम काढण्यात आली होती. त्यात नऊशे नव्याण्णवच्या खरेदीला एक कुपन होते. ते ती योजना आज पूर्ण आज चौदा तारखेला त्याच त्याचा त्या बक्षीस योजनेचा ड्रॉ काढण्या काढण्यासाठी आले आलेले माननीय दादाभाऊ भुसे, रविभाऊ पवार, सतीश भाऊ सुराणा, राजूभाऊ गगराणी, हरीश भाऊ मारू व इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थित व ग्राहकांच्या उपस्थित काढण्यात आली. पहिले बक्षीस जे आहेत ते भार भार्गव पाटील यांना मिळाले आहे व बाकी सतरा बक्षिसाची लिस्ट तिघ दुकानात लावलेली आहे. हा लागलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक अभिनंदन व पुढच्या चौदा एप्रिल ते चोवीस जून परत एक गाडी व बाकी राहील. त्या हिशोबाने ग्राहकांनी सेवेचा मौका द्यावा व आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती. दिलेल्या सर्व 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 ग्राहकांनी दिलेल्या वेळाबद्दल व माननीय दादाभाऊ भुसे व इतर सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी भार्गव पाटील. मी चांगल्या मालाकरता इथून पारस सुपर मार्केटमधनं पहिलेपासून खरेदी करतो आहे. पण मला मी या भावनेने कधीच इथून खरेदी केली नाही की मला गाडी लागेल वगैरे किंवा काही प्राईस भेटेल. पण मला सोने सो सोने पे सुहागा या गोष्टीसारखेच माझ्यासोबत आज गोष्ट झालेली आहे. मला गाडी लागली. आज दादा भुसेंची मला कॉल आल्यानंतर ते मला पहिले चेष्टेने बोलले की तुमच्यावर गुन्हा दाखल झाला. अशी जशी गोष्ट बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला अं, गाडी बक्षीस भेट आहे. त्याच्यानंतर मला गाडी लागल्यानंतर मला खूप अत्यानंद झाला.
ताई, तुम्हाला कसं वाटतं आता ही गाडी तुम्हाला म्हणजे यांना मिळाली, यांचा लकी ड्रॉ मध्ये नंबर आला, कसं वाटतं?
मग आम्हाला खूप आनंद, आम्हाला अपेक्षापेक्षा पण खूप काही जास्त भेटला. आम्ही नेहमी, आम्ही खूप जुना कस्टमर आहे. आम्ही रेग्युलर पारसमधूनच खरेदी करतो. आम्हाला खूप खूप आनंद झाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.